हे बघा मित्रांनो, मुसळधार पाऊस पडतो इथे. हे बघा. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे Kolhapuri Kitchensमध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पावसाळी रेसिपीज या सिरीजला सुरुवात झालेली आहे आणि आता आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा अशा रानभाज्यांच्या रेसिप्या आता अपलोड होत आहेत. गेल्या वर्षीसुद्धा आपण बऱ्याचशा रानभाज्यांच्या रेसिपी दाखवल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. त्याची आपण रानभाज्या रेसिपी म्हणून एक वेगळी प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तर मित्रांनो, ही भारंगीची जी भाजी आहे ती मी सकाळीच आज मार्केटमधून आणली होती. खूप स्वस्तामध्ये भाजी मिळाली. तर मित्रांनो, ही जी भाजी आहे ती ranbhaji आहे. भरपूर सारे औषधी गुणधर्म या भाजीपासून आपल्याला मिळतात. त्यातले काही गुणधर्म जे आहेत ते मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये सांगतो. तर आता ही जी भाजी आहे मित्रांनो, ती वेदनाशामक अशी भाजी आहे. औषधं बनवण्यासाठी या भाजीची पानं, फुलं आणि मुळांचा वापर केला जातो. ही जी भाजी आहे ती सूजनाशक अशी भाजी आहे. म्हणजे तुमच्या शरीराला कुठच्याही भागाला जर सूज आली असेल तर या पान या पानांचा लेप तुम्ही लावू शकता. तसेच तुम्हाला जर गंडमाळ झाली असेल, ज्याला आपण गालगुंड म्हणतो, तर त्यावरती देखील तुम्ही या पानांचा लेप लावू शकता. त्याने सुद्धा तो आजार आहे तो बरा होतो. रक्त शुद्ध करणारी अशी ही भाजी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी भाजी आहे ती कफनाशक भाजी आहे मित्रांनो. म्हणजे तुमच्या छातीमध्ये जर कफ झाला असेल तर तो नाहीसा होण्यासाठी या भाजीचा उपयोग होतो, जेणेकरून तुमचे जे फुफ्फुस आहेत ती अगदी टवटवीत राहतात. रानभाज्यांमधली अगदी कॉमन अशी ही भाजी आहे. संपूर्ण भारतामध्ये जंगलामध्ये रानावनात तुम्ही जर गेलात तर ही भाजी तुम्हाला लगेचच दिसून येते, कारण या भाजीची जी रोपटं असतात ती थोडीशी उंच असतात, पानं देखील त्याच्या आकाराने मोठी असतात. तर आता आम्हाला ही जी भाजी आहे ती छान कोवळी मिळाली आहे, तुम्ही पाहू शकता. आता या भाजीची पानांची वगैरे जी काही माहिती आहे ती आता माझी आई देईलच. पुढे आपण याची रेसिपी देखील माझ्या आईच्या हातनं पाहणार आहोत. तर आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूयात.
तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे भारंगीची ranbhaji. तर ही भारंगीची भाजी कशी असते ते आधी आपण पाहूयात. पावसाळ्याच्या सुरुवातीला एकदम अशी कोवळी येतात, पण ह्या पानांचा आकार असा आता ही सुरुवात आहे तर एवढी लहान आहेत, पण ही अजून त पंधरा वीस दिवसांनी खूप मोठी होते, म्हणजे त्याच्या डबल. आणि तर त्याच्यानंतर तुम्ही जर ही भाजी आणायला गेलात तर ती जून झालेली असते, मग त्याचा काहीच उपयोग नसतो. तर ही बघा, ही समोर पाहताय ती याची फुलं आहेत या या भाजीची. हे निळ्या आकाराची असे वगैरे असतात आणि कमळाचा का आकार असतो तिचा. तर ह्या फुलांचा तुम्ही औषधी औषधासाठी उपयोग करू शकता आणि तुम्ही खाऊ पण शकता. तर ही आता छोटी छोटी फुलं आहेत एकदम. तर ह्या भाजीची फक्त पानं घ्यायची असतात आपल्याला, देठ आता देठ वगैरे काय घ्यायचं नाही आहे.
हे बघा, अशी फक्त पानं तोडून घ्यायची आपल्याला. ही बऱ्यापैकी रानभाज्या असतात ह्या तुरट कडवट अशाच असतात की असे वर्षाच्या बारा महिने ह्या भाज्या येत नाहीत आपल्या. तर ह्या भा ही भाजी आता मी ह्या अशी पानं पानं काढून घेते, साफ करून घेते आणि स्वच्छ धुवून तुम्हाला चिरूनच दाखवते. मग यासोबत आपण त्याचं साहित्य देखील पाहूयात. आता ही बघा, ही भाजी मी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. तर त्याला आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया. बघा, दोन ग्लास पाणी ओतून त्याला बारीक शिजत ठेवायचे आपल्याला. शिजताना आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण ही भाजी थोडं म्हणजे च कडवट असते, त्यामुळे त्या आतल्यात मीठ मुरलं का छान लागेल भाजी. याच्यावर आता आपण झाकण ठेवून देऊया आणि वीस मिनिटासाठी आपण याला शिजून द्यायचं आहे. आता मी हे झाकण काढून घेते आणि भाजली भाजी शिजली का बघते. हां, बघा भाजी शि छान शिजली आहे आणि याचा कलर देखील बदल बदलला एकदम, जरा काळपट कलर होतो या भाजीचा आणि पाणी देखील याचं काळच होतंय बघा. भाजी काढून घेते आणि मग त्याला घट्ट असं पिळून घेणार आहे. हां, आता मी एकदा हे उकळून घेतलं, गाळून घेतली होती आणि आता याच्यात दोन तांब्या थंड पाणी ओतले आम्ही आणि त्याला अशी पिळून घ्यायची. पिळल्यामुळं काय होतं, त्याचा कडवटपणा निघून जातो. ज्याला अशी थोडीशी कडवट भाजी आवडते त्यांनी अशी नाही गाळून केली तरी चालू शकतं. तुम्ही गाळून असं पाणी काढून घेतलं तर अजिबात कडू लागत नाही,
तुरट पण लागत नाही.
तुरटसुद्धा लागत नाही. आता मी गॅस पेटवला आहे आणि याच पातेल्यामध्ये मी आता हे ही भाजी करून घेणार आहे. आता मी फोडणीसाठी तेल ओतून घेते. भाजीला तेल खूप लागतं, तीन पळ्या तेल आहे. लसूण टाकून घेते, इथे लसूण चेचून घेतले आहे. थोड्याशा मिरच्या टाकते, या तीन मिरच्या आहेत. पण बऱ्यापैकी लोक लाल मसाला टाकून करतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. हे दोन मोठे कांदे आहेत. अशा भाज्यांना कांदा, रानटी भाज्यांना कसं कांदा तेल जास्त असलं का फार सुंदर लागतात. कांदे आणि तेलावरतीच ह्या भाज्या असतात. तर कांदा असं तांबूस रंगावर येईपर्यंत भाजायचे आहेत. आणि या भाजीमध्ये मी चण्याची डाळ वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीवर असतं, मुगाची डाळ, तुरीची डाळ. गावच्या ठिकाणी तर आमच्याकडे तुरीची डाळच वापरतात. टाकू शकता तुम्ही या भाजीमध्ये काळे वाटण टाकू शकता, पण
बरेच जण वाल पण टाकतात ना.
पण मी याच्यामध्ये चण्याची डाळ टाकणार आहे.
अच्छा.
ही भिजून घेतली, छान भिजली आहे. आता मी याच्या तेलात टाकते कांद्यावर, छान परतून घेते.
कांदा भाजेपर्यंत डाळ पण परतली जाते छान. ती माझी अण्णा आहे, ती म्हणजे माझी नात आहे, मुलीची मुलगी आहे ही. आणि तिला असं मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये यायला फार आवडतं. तिच्या पण तुम्ही रेसिपीज पाहिले असतील, छोटा शेफ म्हणून
<laughs>
भरपूर तिने व्हिडिओ केलेले आहेत, ते देखील तुम्ही पहा Kolhapuri Kitchen वर लिंक करून, है ना. आता मी मीठ टाकून घेते. भाजीत टाकलं होतं पण ते सगळं पिळून घेतलं, निघून गेले. चार जुड्या होत्या या. याची भाजी केवढीशी झाली आहे पहा. प्रमोदला तर आमच्या खूपच असे रान रानातल्या भाज्या आवडतात. तो असं बाजारात गेला का मार्केटमध्ये कसं सकाळी सकाळी असे भाजीवाले बसले असतात ना, गावाकडचे लोक असे भाज्या घेऊन आलेले असतात, त्यांना नवी करून तो भाज्या घेऊन येतो. कसं असतं, अशा भाज्या तर आपण नेहमीच खातो, ज्या फळभाज्या वगैरे असतात. पण या रानातल्या भाज्या वर्षातनं एकदा येतात आणि आपल्याला नावं माहीत नसतात. तर असे तुम्ही व्हिडिओ पहा बघितले तर तुम्हाला नक्कीच कळेल रानभाज्यांचं महत्त्व किंवा रानभाज्या किती फायदेशीर असतात. पाव ग्लास पाणी टाकणार आहे, कारण ही डाळ टाकली आहे मी थोडीशी. ही डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज असते. तर आता एक आपण दहा मिनिटे बारीक गॅसवर झाकण ठेवून डाळ शिजून द्यायची चण्याची. भाजी तर आपली शिजलेलीच आहे. दहा मिनिटांनी आपण पाहूया. आता आपण झाकण काढून बघूया डाळ शिजली आहे का. बघा, तुम्हाला मी डाळ दाखवते तुम्हाला शिजली का. छान शिजली आहे डाळ. यामध्ये आपण ओलं खोबरं घालायचं आहे.
ओके.
ओलं खोबऱ्यामुळे काय होतं, भाजीला खूप सुंदर अशी चव येते आणि दिसायला देखील सुंदर दिसते ती भाजी. बघा, आपण पाहू शकता किती मस्त दिसते बघा भाजी, एकदम चवीला एकदम सुंदर असते. आता ही भाजी झालेली आहे, मी डिशमध्ये सर्व करते. तर मी या बाउलमध्ये भाजी काढून घेते. किती सुंदर भाजी दिसते बघा.
अशी रानातली भाजी बघितली ना का मन कसं एकदम गावालाच आहे असं वाटतं. तर अशी भांगरीची रानभाजी मी आमच्या Kolhapuri Kitchen मध्ये केलेली आहे. तर तुम्ही ही भाजी माझ्या पद्धतीने नक्की करा आणि अशी रानभाजी जर तुम्हाला भेटली कुठेही, गावाला म्हणा कुठे शहरात म्हणा, तर तुम्ही अवश्य घ्या आणि या पद्धतीने नक्की बनवा. खूप खूप छान लागते. आणि याला कडवटपणा आता नसतो, कारण तो पाणी आपण घेतो काढून, छान गाळून पिळून घेतलेलं असते, त्याच्यामुळे त्याच्यातला कडवटपणा गेलेला असतो. तुमची लहान मुलं देखील खातील ही भाजी. भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही. आणि वरण भात असेल तर त्याबरोबर एकदम सुंदरच लागते ही भाजी तोंडी लावायला. तर या पद्धतीची भांगरीची भाजी तुम्ही नक्की करा. जर भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.